हॅलो, हाय, जय श्रीराम. सर्वांचं स्वागत आहे गावठी गोडवा या चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. म्हणजे हे तुम्हाला माहिती पण असेल, कारण आता नेटवरती स यूट्यूबवरती सगळंच अवेलेबल आहे, पण तरी पण वेगळं काहीतरी, पोहे खाऊन कंटाळा येतो, मग वेगळी रेसिपी आपण ट्राय करूयात. चला तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. इथं मी कढईत तेल टाकलेलं आहे. पहिल्यांदा तेल चांगलं तापून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आता मोहरी ॲड करूयात आपण. मोहरी चांगली तडतडू द्यायची. माझं तेल जरा तापलेलं नाही आहे थोडं, तुम्ही चांगलं तेल तापून द्या आणि मोहरी भरपूर टाका जरा, मोहरीनं खमंगपणा छान येतो. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता पण भरपूर टाकायचा. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे टाकूयात कच्चे. कच्चे म्हणजे मी थोडेसे असे भाजून घेतलेले, ते चांगले तळायचे. मिरची आणि शेंगदाणे एकत्र टाकलेत. थोडेसे मी थोडेसे असे भाजून घेतलेले शेंगदाणे. आता याच्यामध्ये हिंग, हळद हे सगळं टाकूयात आणि चांगलं परतून घेऊयात. शेंगदाणे चांगले तळले गेले पाहिजेत. आता त्याच्यामध्येच मी मीठ टाकणार आहे. म्हणजे पोहे घेतले त्या अंदाजाने मी मीठ तेलातच टाकलेलं आहे. तुम्ही वरून जरी ॲड केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे तेल टाकलेलं आहे मी तेलात, आणि कमी वाटलं तर आपण वरून पण टाकूच शकतो. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता त्याच्यानंतर आता पोहे टाकून घेऊयात. पोहे मी टाकलेले आहेत. हे पोहे जे होते ना ते मी आधी कढईमध्ये चांगले भाजून कुरकुरीत करून घेतलेले, नंतर याच्यामध्ये ॲड केलेले. ते टाकलं ना मी मध्येच, ती साखर होती, बारीक केलेली साखर होती, ती बारीक केलेली साखर टाकलेली आहे आणि नंतर पोहे अजून ॲड केलेले आहेत. हे सगळं आता मस्तपैकी एकत्र करायचं. चांगला कुरकुरीत होईपर्यंत असा परतत राहायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, बारीक फ्लेमवरती असंच परतत राहायचं. छान असा कुरकुरीत झाला की मस्तपैकी तो बाजूला ठेवायचा. आणि इथं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, लिंबू घेतलेला आहे आणि कैरीचे मस्तपैकी छोटे छोटे भाग केलेले आहेत. त्यानंतर काकडी पण टाकू शकता, तळलेले शेंगदाणे टाकू शकता. मी आता हे सगळं मिक्स केलेलं आहे त्या चिवडा घेऊन त्याच्यामध्ये वरून सगळं टाकलेलं आहे. बारीक शेव टाकू शकता, त्याच्यात फरसाणा टाकू शकता, लिंबू वगैरे पिळून मस्तपैकी खाऊ शकता. कशी वाटते रेसिपी बघा, बघून पण तोंडाला पाणी सुटते की नाही लगेच. खूप छान होते, नक्की करून बघा. याच्यावरती तुम्ही खवणलेलं खोबरंसुद्धा घालू शकता, ते सुद्धा खूप सुंदर लागतं. नंतर चिंचेची चटणी टाकू शकता. फरसाणा टाकला आहे मी, बारीक शेव टाका, बुंदी टाका, बुंदी पण चालेल. मक्याचा चिवडा आहे. हे सगळं एकत्र करून मस्तपैकी खावा, खूप सुंदर लागतं. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.